कृषी महोत्सव. मंत्री Abdul Sattar यांच्या पुढाकाराने सिल्लोड येथे राज्यस्तरीय कृषी महोत्सव घेण्यात आला. राज्यात इतर ठिकाणी झालेल्या कृषी महोत्सवात केवळ एक कृषी विद्यापीठाचा समावेश असायचा. मात्र सिल्लोड येथे झालेल्या कृषी महोत्सवात चारही विद्यापीठांचा समावेश होता. लाखो शेतकरी, बचत गट, विद्यार्थ्यांनी या महोत्सवात भेट देऊन यातून विविध माहिती जाणून घेतली. शेतकऱ्यांच्या जीवनात बदल घडवून आणणारा हा महोत्सव ठरला. या महोत्सवानंतर मतदारसंघात ड्रॅगन फ्रूट, फुलशेती, फळपिके, द्राक्ष शेतकरी करू लागले. ड्रोन, फवारणी यंत्र यासारखे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आता शेतकरी करताना दिसत आहेत. शेतकऱ्यांच्या जीवनात बदल घडून यावा, त्यांचे सक्षमीकरण व्हावे या उद्देशाने मंत्री Abdul Sattar यांनी मतदारसंघामध्ये कृषी विभागाच्या योजना अत्यंत प्रभावीपणे राबवल्या. त्यामध्ये विशेष करून पोखरा या योजनेचे नाव घ्यावे लागेल. पोखरा योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेडनेट, गोडाऊन, सामूहिक व वैयक्तिक शेततळे, फळबाग लागवड, ठिबक आणि तुषार, ट्रॅक्टर, शेती अवजारे, अवजारे बँका यासारखा लाभ देऊन मंत्री Abdul Sattar यांनी शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवण्याचा प्रयत्न केला. मतदारसंघातील सर्वच गावे पोखरा योजनेमध्ये त्यांनी प्रस्तावित केले. त्यांची अंमलबजावणी लवकरच होणार आहे.